सामोरे जाण्याची हिंमत ठेवत नाही. निवडणूक आयोगाकडे या आम्ही उपस्थित केलेल्या, म्हणजे काँग्रेसचे नेते सन्मान्य राहुलजींनी उपस्थित केलेले प्रश्न, आमचे नेते सन्मान्य आदित्यजींनी उपस्थित केलेले प्रश्न किंवा मनसे प्रमुखांनी दाखवलेले गाडीभर पुरावे याच्यावर एका चकार शब्दाने बोलू इच्छित नाही. याचे दोनच अर्थ होऊ शकतात. एक, यांनी सत्य मान्य केलेलं आहे आणि दुसरं, यांच्याकडे कुठलंही सप्रमाण स्वतःची बाजू मांडण्यासाठी असं काही नाही. त्यामुळे हे आता स्पष्ट आहे की विधानसभेच्या निवडणुकीतून निर्माण झालेलं सरकार हे मतचोरीतून निर्माण झालेलं सरकार आहे. त्यामुळे हे सरकार चोर सरकार आहे. अशा चोर सरकारच्या अगदी म्हणजे वळचणीला गेलेला निवडणूक आयोग त्याने कुठलीही शहानिशा किंवा कुठलीही या संबंधाची स्पष्टीकरण न देता आज अशी तडकाफडकी आचारसंहिता जाहीर करणं, जेव्हा की आम्ही महाविकास आघाडी म्हणून म्हणतोय, सगळे पक्ष सांगताहेत की तुम्ही 7 वर्ष निवडणुका लांबवल्या, तुमच्या सोयीनं एक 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 महिना तुम्ही काढला, तुमच्या सोयीने तुम्ही एक एक वर्ष वाढवलं. जिथे तुम्ही 7 ते 7.5 वर्ष निवडणुका लांबवलेल्या आहेत तिथे अजून जर 2 महिने लांबल्या तर काय फरक पडतो? पण निवडणूक याद्या दुरुस्त करून घ्या, ही आमची प्रमुख मागणी आम्ही वारंवार मांडली. तरी सुद्धा आज जी आचारसंहिता लागली ती पुन्हा एकदा भाजपा स्वायत्त यंत्रणांना हाताशी धरून रडीचा डाव खेळत आहे. भाजपाचं वारं नाही, भाजपाची लाट नाही, वर नरेंद्र खाली देवेंद्र असला काही प्रकार नाही, वरही फेकेंद्र आणि खालीही फेकेंद्र असंच सगळं चित्र आहे. परंतु अशा सगळ्या स्थितीतही निव्वळ आणि निव्वळ दंडेलशाही करणं आणि दडपशाही करणं हे पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे. पण तरी सुद्धा आज जी निवडणूक आयोगाने जी पत्रकार परिषद घेऊन आचारसंहिता जाहीर करू पाहिलेली आहे, यावर नेमकी भूमिका काय घ्यायची या संबंधाने आम्ही आज सायंकाळी 4 वाजेपर्यंत आमची पक्ष म्हणून असणारी अधिकृत भूमिका अधिक स्पष्टपणे आणि अधिक प्रखरपणे निश्चितपणे मांडू.
काही परवाच्या मोर्चाचा धसका घेतलाय का या सगळ्या यंत्रणेनी?
अजिंक्य मोबाईल.
आणि हे सगळं निवडणुकीची घाई का केली मग आज आचारसंहिता?
हे तर उघड आहे की निवडणूक आयोगाने धसका घेतलेला आहे. हे तर उघड आहे की निवडणूक आयोगाकडे कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नाहीये. ज्या पद्धतीने निवडणूक आयोग एक पळ काढण्याची भूमिका घेत आहे, आम्ही विक्रोळीचं उदाहरण दिलं, आम्ही वरळीचं उदाहरण दिलं. मला वाटतंय वरळीला तर एका वृत्तवाहिनीने जाऊन रियालिटी चेक केला आणि रियालिटी चेक करून एकाच कुटुंबात किती मतदान आहे तेही बघितलं. बुलढाण्यातली तीच परिस्थिती मी म्हणते की एकाच कुटुंबामध्ये शेख, कांबळे आणि जैन अशी 3 नावं एकाच कुटुंबात, म्हणजे काय नॅशनल इंटिग्रेशनची उदाहरणं निवडणूक आयोगाने पेश केलेली आहेत. याच्यावर एकही पटणारं स्पष्टीकरण, कारण, उदाहरण ते देऊ शकले नाहीत. हे फार विशेष आहे की शिंदे गटाचे आमदार विलास भुमरे यांनी जाहीरपणे सांगितलं की 20,000 मतदार मी बाहेरून आणले होते. हे फार उल्लेखनीय आहे की निवडणूक प्रचाराच्या दरम्यान पंकजा मुंडे यांनी एक विधान केलं होतं की गुजरातहून बघा आपल्यासाठी किती लोक आलेले आहेत, आपण गुजरातहून लोक मागवलेली आहेत. भाजपा प्रत्येक निवडणुकीचा फार गांभीर्याने विचार करतं, आपल्याकडे गुजरातहून किती माणसं आली आहेत. हे नामदार पंकजा मुंडेंचं वाक्य फार फार महत्वाचं आहे. अगदी याच पद्धतीने भाजपाच्या सुद्धा लोकांनी मतदार याद्यांमध्ये घोळ झाला आहे हे मान्य केलेलं आहे. असं सगळं असतानाही जर आज अचानक आचारसंहिता लागत असेल तर निश्चितपणे म्हणजे न्यायव्यवस्थेचा तर खून आहेच आहे, कारण इथे भाजपचा प्रवक्ता न्यायाधीशपदी बसवला जातो, तर जो मानवी मूल्यांसाठी लढतोय त्याची 3 महिन्यासाठी सनद रद्द केली जाते. त्यामुळे हे स्पष्ट आहे की न्यायव्यवस्थेला घरघर लागलेली आहे आणि निवडणूक आयोग घरघड्यासारखा वागत आहे. तरी सुद्धा एकूण आज जी काही पत्रकार परिषद आयोगाची झाली यावरची आमची अत्यंत स्पष्टपणे असणारी भूमिका 4 वाजेपर्यंत महाविकास आघाडी म्हणून असणारी भूमिका आणि पक्ष म्हणून असणारी भूमिका ही आम्ही स्पष्ट करू.
ताई, फलटणमधलं जे
हो घ्या की दादा, अर्थात माझ्याकडनं तिथून तुमच्या घाईघाईत माझे.
काही फलटणमध्ये काल तुम्ही ज्या पद्धतीने जाऊन तिथं, नाही नाही, तुम्ही ज्या पद्धतीने सकाळी गेला ते उत्तर मागत होता तुम्ही, खरं तर तुम्हाला मिळालं.
दुग्धाभिषेक घातला.
राज्य निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेवर sushma andhare माध्यमांशी बोलत होत्या आणि या संदर्भात पुन्हा एकदा बोलण्यासाठी आपण जाऊयात. शिवाजी काळे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शिवाजी, आपण मगाशी बोलत होतो, आता ही निवेदन तर दिलेलं आहे आपण पाहतोय, मात्र आता हे निवेदन दिल्यानंतर सुद्धा निवडणूक आयोग जे आहे ते त्याचा निर्णय बदलू शकतं. 4 वाजताच्या पत्रकार परिषदेमध्ये त्या शिष्टमंडळाने भेट घेतलेली आहे, चर्चा झालेली आहे, त्या पार्श्वभूमीवर.
एक म्हणजे निवडणूक आयोग हा एक स्वायत्त बॉडी आहे, त्याच्यावरती कोणत्याही राजकीय पक्षाचा दबाव नसावा असं आपल्याला सांगितलं जातं. तसं भारतामध्ये जगातली सर्वात मोठी लोकशाही चालवण्याचं दायित्व हे निवडणूक आयोगाकडे असतं. सध्या एक मुद्दा आहे की भारताच्या निवडणूक आयोगामध्ये सर्वच पक्ष मान्य करतात की त्या ज्या याद्या आहेत त्यामध्ये चुका आहेत, त्या दुरुस्त करण्याचं काम देखील केंद्रीय निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोगाचंच आहे. आता या सगळ्या संदर्भामध्ये ज्या यादीमध्ये चुका आहेत, वेगवेगळे राजकीय पक्ष त्याला वेगवेगळ्या अंगाने सांगतात, वेगवेगळे जिहाद म्हणून मानतात. मात्र हा कोणताही जिहाद असला तरी इलेक्शन कमिशनची ही जबाबदारी आहे की निवडणुकांमध्ये या सगळ्या दृष्टिकोनामधून त्या पारदर्शक पद्धतीने आणि सुचारू रूपानं व्हाव्यात या सगळ्या दृष्टिकोनातून निवडणूक आयोगाची भूमिका असायला हवी की मतदार याद्या ह्या पारदर्शक असाव्यात, त्या स्वच्छ असाव्यात, त्याच्यामध्ये डुप्लिकेशन नसावं, एकाच मतदाराचं वेगवेगळ्या ठिकाणी मतदान नसावं आणि जो त्या भागातला नागरिक आहे, त्या भागातला रहिवासी आहे त्याच व्यक्तीला मतदानाचा अधिकार असावा. काही इतर लोकांची नावं यामध्ये समाविष्ट केली जाऊ नये जोपर्यंत तो व्यक्ती स्वतः सांगत नाही तोपर्यंत. आता वेगवेगळे प्रकार या सगळ्या संदर्भामध्ये राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेतल्यानंतर समोर आले. भाजपच्याही काही नेत्यांचं म्हणणं आहे की अशा पद्धतीने याच्यामध्ये डुप्लिकेशन आहे. आता हे दुबार नावं असलेल्या लोकांची नावं कशा पद्धतीने वगळण्यात येऊ शकतात या संदर्भातलं हे निवेदन आज राजधानी दिल्लीमध्ये दिलं जाणार आहे या शिष्टमंडळाकडनं. आणि दुसरीकडे राज्यामध्ये ही जी पत्रकार परिषद होत आहे त्यामुळे ह्याच्यामध्ये एक ट्विस्ट निर्माण झालेला आहे सध्या खऱ्या अर्थानं, तो म्हणजे दिल्लीमधील या शिष्टमंडळाने भेट घेतल्यानंतर निवडणूक आयोग जो आहे ते याद्यामध्ये दुरुस्ती करणार का, आणि जर या याद्या दुरुस्त आहेत तर याच्यावरती निवडणूक होऊ शकते. मात्र ज्या पद्धतीने सर्वच राजकीय पक्ष या संदर्भामध्ये बोलताना पाहायला मिळतंय, वेगवेगळे कारणं सांगितले जात आहेत, मात्र त्या सगळ्या संदर्भामध्ये हे कारणांचा सोक्षमोक्ष लावण्याचं काम हे निवडणूक आयोगाकडे आहे. त्यामुळे आज हे शिष्टमंडळ भेटल्यानंतर खऱ्या अर्थानं निवडणूक आयोग याच्यामध्ये काही बदल करतं का, एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, जर राज्य निवडणूक आयोगाने आज काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा केली तर त्या ठिकाणी काही बदल करणं अपेक्षित नाही आहे, कारण एकदा निवडणूक घोषणा झाल्यानंतर कुठलाही बदल केला जात नाही या आतापर्यंत आपण पाहिलेलं आहे. कारण एकदा केंद्रीय निवडणूक आयोगाने घोषणा केली आहे केल्यानंतर निवडणुकांना सर्वोच्च न्यायालय देखील थांबवू शकत नाही, कारण केंद्रीय निवडणूक आयोग ही एक स्वायत्त बॉडी आहे आणि त्याच्यावरती कुठलाही दबाव नसतो. त्यामुळं या सगळ्या दृष्टिकोनातून ह्या भेटीचा परिणाम आजच्या राज्य निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेमध्ये होणार का, आणि राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद नक्की राज्यातील मतदार सध्याची तयारी केलेली असतील परिस्थिती या संदर्भात आहे का, हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील खऱ्या अर्थानं विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील मतदार याद्याबद्दल जे प्रश्नचिन्ह उपस्थित राहिले होते ते तसेच कायम आहेत आणि त्याच्यामध्ये सुधारणा होणं अपेक्षित आहे. हे सर्वच राजकीय पक्षांकडनं या संदर्भामध्ये वेगवेगळ्या अंगाने काही पक्षांकडनं त्याला जिहाद म्हटलं जातोय, काही लोकांनी त्याला दुबार म्हटलंय, काही लोकांनी त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पक्षांचा हात असल्याचं म्हटलं आहे. मात्र म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकवता कामा नये या दृष्टिकोनातून याकडे पाहायला पाहिजे, कारण भारताची लोकशाही सशक्त असण्यासाठी आणि चिरतरुण सातत्यानं हे लोकशाही राष्ट्र टिकवण्यासाठी निवडणूक आयोगाची भूमिका जी आहे ती महत्त्वाची असणार आहे. सर्वांचेच आक्षेप आहे, त्याला फक्त वेगवेगळे नावं देण्यात आलेले आहेत आणि त्या सुधारणा करण्याचं काम हे केंद्रीय निवडणूक आयोगाचं आहे. श्रद्धा.
अगदी नाही, बरोबर आहे शिवाजी, एक्झॅक्टली मी पण तेच बोलत होते की काल सुद्धा आपण जर पाहिलं तर राहुल गांधींनी जी आरोप प्रत्यारोप करायची सुरुवात केली त्यानंतर आपण पाहिलं की आदित्य ठाकरेंनी सुद्धा हे पुरावे देऊन केलेलं आहे. त्यानंतर आता काल जेव्हा उद्धव ठाकरेंनी म्हटलं तेव्हा सुद्धा त्यांनी भाजपला आवाहन केलेलं आहे की तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही सुद्धा आमच्यासोबत या. आणि आता यानंतर आता दोन्ही पक्ष एकत्र येतात का या बाबतीत ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल आणि त्याच अनुषंगाने जी पत्रकार परिषद होते त्याकडे सुद्धा लक्ष असणार आहे.